बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की महिलांच्या बॉडीमध्ये सेक्स नंतर बरेच चेंजेस होतात. कोण म्हणतं की महिलांचं वजन वाढतं, तर कोण म्हणतं महिलांची स्किन लूज होते. पण हे खरं आहे का? महिलांच्या बॉडीमध्ये सेक्स नंतर नेमके कोणते बदल होतात? चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो सेक्स नंतर महिलांच्या बॉडीमध्ये होणारे बदल मध्ये नंबर 1 आहे हार्ट रेट इन्क्रीज होणं. हो, फिजिकल होतानाची पहिली स्टेज असते एक्साइटमेंट. एक्साइटमेंटमुळे काय होतं तर आपल्या हार्टबीट फास्ट होतात. आता हार्टबीट फास्ट झाल्यामुळे काय होतं तर आपल्याला श्वास घेण्यासाठी रिक्वायर्ड जेवढं ऑक्सिजन आहे ना ते खरं तर कमी पडायला सुरुवात होते आणि आपण जास्त हेवीली ब्रिथिंग करणं स्टार्ट करतो. नंबर 2 म्हणजे ब्रेस्ट आणि जेनिटल एरियामध्ये ब्लड फ्लो वाढतो. हो, आपले ब्रेस्ट आणि प्रायव्हेट पार्ट जे आहेत ना त्यामध्ये खरं तर ब्लड फ्लो हा सेक्स दरम्यान वाढू लागतो. त्यामुळे एकतर ब्रेस्ट टाईट झाल्यासारखे वाटू शकतात किंवा बऱ्याचदा वजायना सुद्धा टाईट झाल्यासारखं वाटू शकतं. बऱ्याचदा जास्त ब्लड फ्लोमुळे वजायनाचा रंग सुद्धा बदलू शकतो, म्हणजे अगदीच डार्क पर्पल किंवा पिंक सुद्धा दिसू शकतो. नंबर 3, वजायना लुब्रिकेशन. हो, ही स्टेज तर सर्वांना माहिती आहे. यावेळेस वजायना लुब्रिकेट व्हायला सुरुवात होते, म्हणजेच वजायनामध्ये पाणी सुटणं किंवा वजायना वेट व्हायला सुरुवात होते. नंबर 4 आहे रिलॅक्सेशन आफ्टर हॅव्हिंग सेक्स. आपली बॉडी खरं तर रिलॅक्स व्हायला सुरुवात होते. म्हणजे काय तर जेव्हा आपली बॉडी प्लेजर मिळवण्याच्या पीकवर असते त्यानंतर बॉडी रिलॅक्स फील करते. म्हणजे काय तर आपलं शरीर शांत असतं आणि आपले टायटन ब्रेस्ट जे झालेले असतात किंवा जे वजायना टाईट झालेलं असतं ते सुद्धा शांत होतं. Number 5, back to normal. So after sex and body relaxation आपली body goes back to normal. म्हणजे ब्रेस्ट साईज वाढलेली असेल तर ती नॉर्मल साईजमध्ये येते. शिवाय टायटन झालेले जे काही आपले अवयव ऑर्गन्स आहेत ते सुद्धा पुन्हा नॉर्मल होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आपले हार्ट रेट्स वाढलेले असतात ते सुद्धा नॉर्मल होतात आणि आपलं पूर्ण शरीर शांत होतं. So that's all. खरं तर सेक्स नंतर महिलांच्या बॉडीमध्ये हे सर्व चेंजेस होतात. पण तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की महिलांचं वजन वाढतं किंवा महिलांची स्किन लूज पडते. सो अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका, कारण शारीरिक संबंधानंतर असा कोणताही बदल डिरेक्ट महिलांच्या शरीरामध्ये होत नाही. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.